सुटला पहिला गट सुटला श्रावणी यात्रा उत्सव निमित्त आयोजित केलेला गट क्रमांक या मैदानाचा एक सुटला एक सुटला एक बाद झाला आणि एकटाच फुलतोय ज्या बैलानं अखंड हिंदुस्थानात या ठिकाणी नाव केलं असा असुर आणि त्यांच्या सोबत फळतोय ज्या मालका मालकाचा आज वाढदिवस दिवस आहे त्या मालकाचा साई क्रमांक एक चा निकाल एक चा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैल गाडी मालकाच त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली उजवीला पाहला नाथ साहेब प्रसन्न मोल शेठ धुमाळ सुजगाव संतोष शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात कडा ओवले यांचा अक्रम इंद केसरी एकादशम इंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्याबरोबर आज या बैल मालकाचा वाढदिवस आहे समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा यांचा या ठिकाणी अकरा क्रास साई पाला साई आणि बकासूरची सुंदर अशी गाडी पावली बबलू चा